मित्रांनो, मुंबई इंडियन्सची या सतराव्या हंगामातील कामगिरी ही निराशाजनक राहिलेली आहे. मुंबईला आपल्या लौकिकाला साजेशी कामगिरी करता आलेली नाही. मुंबईला तीस एप्रिल रोजी लखनौ सुपर जायंटकडून चार विकेटने पराभव स्वीकारावा लागला. मुंबईचा हा या हंगामातील सातवा पराभव ठरला आहे. तसेच कर्णधार हार्दिक पांड्याला या पराभवानंतर आणखी एक मोठा झटका बसला आहे. बी सी सी आयने हार्दिक पांड्यावर मोठी कारवाई केली आहे. तसेच आता हार्दिकवर बंदीची टांगती तलवार देखील राहणार आहे. लखनौ सुपर जायंट विरुद्धच्या सामन्यात कर्णधार म्हणून हार्दिक पांड्याला वेळेत वीस षटकांचा खेळ पूर्ण करता आलेला नाही. त्यामुळे हार्दिकवर स्लो ओव्हर रेटमुळे कारवाई करण्यात आलेली आहे. हार्दिककडून ओव्हर रेट कायम न राखण्याची ही दुसरी वेळ ठरली आहे. त्यामुळे हार्दिकला तब्बल चोवीस लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर हार्दिककडून पुन्हा अशी चूक झाल्यास त्यावर एक सामन्याची बंदी देखील घातली जाईल. त्यामुळे पांड्यावर बंदीची टांगती तलवार असणार आहे. तसेच कर्णधार हार्दिक पांड्यासह मुंबई इंडियन्समधील इतर दहा खेळाडूंवर देखील बी सी सी आयने कारवाई केली आहे. एका सामन्याच्या मानधनापैकी पंचवीस टक्के रक्कम ही दंड म्हणून ठोठावण्यात आली आहे. त्यामुळे एक चूक संपूर्ण संघाला चांगलीच महागात पडलेली दिसत आहे.